शिकलेल्या वर्गाला मग तो डॉक्टर, इंजिनियर, I S, वकील किंवा खाजगी कंपनीत काम करणारा असेल, यातील ज्यांनी लाभ घेतला आहे त्यांना आरक्षण यापुढे मिळणार नाही. या मताचे आपण आहात का? नसाल तर या निवडणुकीत जोरदारपणे मत मांडण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्याच उमेदवाराला मत द्या, असे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केले आहे.
जय भीम, नमस्कार. सुप्रीम कोर्टाने एस सी एस टीच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. हा महत्त्वपूर्ण निर्णय देताना एस सी आणि एस टीमध्ये वर्गीकरण झालं पाहिजे आणि त्याच्याच बरोबर क्रिमीलेयर हे तत्वसुद्धा लागू झालं पाहिजे. या निर्णयाच्या संदर्भात मी I S अधिकाऱ्यांशी बोललो आणि खाजगी कंपन्यांमध्ये जे उच्च पदावरती आहेत त्यांच्याशी सुद्धा बोललो. माझ्या लक्षात आलं की या दोन्ही वर्गांना क्रिमीलेयर हा कळलेला नाही, समजलेला नाही आणि म्हणून या जजमेंटला ते महत्त्व देत नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे. सुप्रीम कोर्टाने क्रिमीलेयर ठरवताना त्यांनी क्रिमीलेयरची व्याख्या केली आणि क्रिमीलेयरची व्याख्या करताना त्यांनी असं म्हटलंय की एखादं एस सी मधलं कुटुंब किंवा ट्रायबल मधलं कुटुंब यांनी आरक्षणाचा फायदा घेतला असेल, आरक्षणाचा लाभ घेतला असेल तर यापुढे त्या कुटुंबाला आरक्षण लागू होणार नाही, मिळणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. याचाच अर्थ आपण आरक्षणाचे लाभार्थी असाल तर आपलं कुटुंब यापुढे आरक्षणाचा लाभ घेऊ शकणार नाही. हा निर्णय देण्यात आलेला आहे. या निर्णयाचं स्वागत भारतीय जनता पक्षाने केलं आणि काँग्रेस पक्षाने सुद्धा त्या ठिकाणी केलेलं आहे. या दोन्ही पक्षांचे राज्याचे जे सरकार आहेत ते अंमलबजावणी करण्याची घोषणा त्यांनी केली आहे.
ज्या अधिकाऱ्यांशी बोललो, ते I S असतील किंवा खाजगी क्षेत्रामध्ये असेल, हा निर्णय लागू होणार नाहीत असं ते म्हणतात आहेत. त्यांचं म्हणणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. सुप्रीम कोर्टाने एकदा निर्णय दिला की लागू होतो आणि जे राज्य हा निर्णय लागू करायला निघालेले आहेत त्यांच्यावरती क्रिमी लेअरच्या संदर्भात दिलेली व्याख्या ही बंधनकारक आहे. उद्या ज्यावेळेस या स्वरूपाचा कायदा केला जाईल त्यावेळेस ज्या कुटुंबाने एखादा लाभ घेतला असेल तर यापुढे त्याला लाभ मिळणार नाही अशी व्याख्या केलेली आहे आणि जजमेंटमध्ये नमूद करण्यात आलेला आहे. मी तमाम फुले शाहू आंबेडकरी जनतेला विचारतो, काय आपल्याला हा निर्णय मान्य आहे का? ज्या राजकीय पक्षाला लोकसभेमध्ये आपण मतदान दिलं, मग काँग्रेस, एनसीपी, उद्धव ठाकरे या सर्वांनी या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे आणि आरक्षण असं संपवता येत नाही तर क्रिमी लेअरच्या माध्यमातून संपवण्याची भाषा त्या ठिकाणी झालेली आहे. माझं आव्हान आहे, शिकलेला वर्ग, मग तो डॉक्टर डॉक्टर असेल, इंजिनियर असेल, तो I S अधिकारी असेल, खाजगी संस्थेमध्ये काम करणारा असेल, वकील असेल, आर्किटेक्ट असेल किंवा इतर ठिकाणी असेल, ज्यांनी लाभ घेतलेला आहे त्याला आरक्षण यापुढे मिळणार नाही या मताचे आपण आहात का? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. या निर्णयाशी आपण सहमत नाही असं जर आपल्याला म्हणायचं असेल तर आपल्याला जोरदार म्हणावं लागेल आणि ते इलेक्शनमध्ये म्हणावं लागेल, हे लक्षात घ्या. वंचित बहुजन आघाडीने अगोदरच या निर्णयाला विरोध केलेला आहे आणि आपणही विरोध करणार असाल तर येणाऱ्या विधानसभेमध्ये आपण वंचित बहुजन आघाडीच्याच उमेदवाराला मतदान द्या, हे आवाहन मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतोय. जय भीम, नमस्कार.